नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी मरोळ प्रीमियम लीगमध्ये आहोत. आपण सर्वच एकत्र जमलेले आहोत. या ठिकाणी सर्व जुने जाणते सर्वच लोक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. एकदम जुने जुने खिलाडी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी दोन जुगलबंदी सुरू आहे बॅट्समॅन आणि ऑडियन्समध्ये. बॅट्समॅन आहे नितीन जाधव आणि आणि अविनाश भोईर ऑडियन्समध्ये उभे आहेत. दोघांची जुगलबंदी या ठिकाणी सुरू होताना दिसतात. मजाक मस्ती, फुल टाइमपास अशा पद्धतीचा हा मरोळ I P L. या ठिकाणी नितीन जाधव तयार, बॉलर आपली बॉल घेऊन तयार. या ठिकाणी नितीन जाधवनी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण या ठिकाणी नॉन स्ट्रायकर आउट झालेले आहेत, धावचित्त झालेले आहेत. आपण सर्वांना पाहायला मिळेल की नवीन बॅट्समॅन या ठिकाणी आलेले आहेत आणि नवीन बॅट्समॅन आहेत प्रशांत जाधव. हे जुने जाणते मोठे खिलाडी, त्या टायमाला सहा बॉलमध्ये सहा फोर मारणारे असे प्रशांत जाधव या ठिकाणी सुसज्ज झालेले आहेत. पुन्हा एकदा त्यांनी पिचचा आढावा घेतलेला आहे आणि त्यांनी पुन्हा स्वतःला सेट करून या ठिकाणी पुन्हा एकदा ते खेळण्यासाठी सुसज्ज झालेले आहेत. बॉलरने बॉल टाकलेला आहे. या ठिकाणी प्रशांत जाधव यांनी मारण्याचा प्रयत्न केला, पण बोल्ड झालेले आहेत आणि ते बॅट आपटून पुन्हा आपल्या पव्हिलियनमध्ये जात आहेत. आता पुन्हा आपण बघूया की नवीन बॅट्समनच्या रूपात अजय नागवेकर या ठिकाणी उतरलेले आहेत आणि तुम्ही बघाल, हे जुनी जाणती टीम, हे सिनियर टीम, हे सर्वच एका वेळेला दिग्गज खिलाडी होते आणि आज मरोळ प्रीमियम लीगच्या माध्यमातून ते पुन्हा एकदा या पिचवर उतरलेले आहेत. आपल्या सर्वांना बघायला मिळेल हे चांगलं. अजय नागवेकर या ठिकाणी तयार, बॅट घेऊन गोलंदाज त्यांना बॅट अजय नागवेकरने शॉट मारलेला आहे. त्या ठिकाणी मिसफिल्डिंग होऊन त्यांना एक रन त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला मरोळ प्रीमियम लीग.